गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जे न्यू अपडेट आलेले आहे जळगाव महानगरपालिकेसंदर्भात, याची नेमकी जाहिरात कधी येणार आहे आणि त्यामधील सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANM, त्या पदासंदर्भात जी शैक्षणिक पात्रता सेवा प्रवेश नियम मध्ये नमूद करण्यात आलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा काय राहणार आहे, कोणते विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थिनी फॉर्म भरू शकणार आहे, अनुभव लागणार आहे किंवा नाही, या संपूर्ण बाबीविषयी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती दिली जाणार आहे. आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तर आपला जास्त वेळ न घेता डबल अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस जळगाव महानगरपालिकेकरिता स्टार्ट करण्यात आलेल्या आहेत, कारण की ती जाहिरात पुढच्याच महिन्यामध्ये येणार आहे. तर आपल्याला आतापासून तयारीला लागायचं आहे. अभ्यास चांगला झाला पाहिजे, आपला परिपूर्ण तयारी डबल अकॅडमीमध्ये करून घेतली जाणार आहे तांत्रिक विषयासहित. यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे तर ANM, JNM, staff nurse आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, स्वच्छता निरीक्षक, MPW या सगळे पद या ठिकाणी जाहिरातीमध्ये असणार आहेत. तांत्रिक विषयासहित यामध्ये तुम्हाला काय काय दिले जाणार आहे तर टॉपिक वाईज MCQ, PYQ घेणार आहोत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहेत आणि लेक्चर तुमच्या वेळेनुसार अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात, म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे नेमकं या ठिकाणी पात्रता काय दिलेली आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे किंवा परीक्षा कधी होणार आहे तुमची, कोण घेणार आहे, या बाबी पण तुम्हाला या ठिकाणी नमूद केल्या जाणार. परिचारिका जे ANM auxiliary nurse midwife हे पद नामनिर्देशन आणि सरळ सेवेमार्फत 100% पद भरली जाणार आहे, सरळ सेवेमार्फत 100% पदे. तर याकरिता पहिला क्रायटेरिया दिलेला आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे 12वी HSC म्हणजे काय, 12वी उत्तीर्ण असलेले महिला, ANM च्या फक्त महिलाच भरू शकतात. ओके, GNM महिला आणि पुरुषांकरिता जागा आहे. त्यानंतर सेकंड क्रायटेरिया आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ पदविका. पदविका म्हणजे काय असतो, डिप्लोमा असतो. ओके, पदवी नाही, पदविका म्हणजे डिप्लोमा. त्यानंतर MSCIT परीक्षा उत्तीर्ण, मराठी भाषेसह शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण म्हणजे 10वी आणि 12वी. ओके, 10वी 12वी आणि त्यानंतर ANM चा कोर्स पदविका, पदविका म्हणजे डिप्लोमा. ओके, इंग्लिश मध्ये पण लिहून देतोय डिप्लोमा.
ज्या महिलांचा झालेला आहे, ज्या मुलींचा झालेला आहे त्यांच्या. त्यानंतर जळगाव शहर महानगरपालिकेतील किमान 5 वर्ष सेवा झालेल्या शैक्षणिक अर्हता प्राप्त कर्मचाऱ्याबाबतीत सरळ सेवेसाठी निर्धारित उच्चतम वयोमर्यादा 5 वर्षांनी शिथिल राहील. म्हणजे आता काय सांगितलेले याच्यामध्ये तुम्हाला नाही बरं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे रेग्युलर मध्ये फॉर्म भरताय तुमच्याकरिता नाही, त्या महानगरपालिकेमध्ये जे ऑलरेडी ग्रुप डी च्या पदावरती कार्यरत आहे त्यांच्याकरिता शैक्षणिक अर्हतेमध्ये आणि 5 वर्षामध्ये सूट देण्यात आलेली आहे. 100% पदे ही सरळ सेवेमार्फत भरली जाणार आहे. परत या ठिकाणी तुम्हाला सांगायचं राहिलेलं आहे महत्वाचं म्हणजे की अनुभवाची अट नाही, anm ला पण नाही आणि GNM ला पण नाहीये. ही मेगा भरती असणार आहे. 1000 प्लस जळगाव महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये 10वी, 12वी आणि anm ची पदवी ज्यांची कंप्लीट झालेली आहे ज्या विद्यार्थिनींची, त्यांच्याकरिता परिचारिका किंवा नर्स हे पद राहणार आहे. बघा या ठिकाणी जळगाव महानगरपालिकेमध्ये जाहिरात कधी येणार आहे तर ते 8 सप्टेंबर महिन्यात येणार आहे, सप्टेंबर एंड पर्यंत. त्यानंतर ओपन करिता 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा आहे आणि कॅटेगरी करिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्याकरिता 18 ते 45 वर्ष वयोमर्यादा आहे. अंशकालीन कर्मचारी, खेळाडू या ज्या आहेत आणि माजी सैनिक यांच्याकरिता 55 वर्ष वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानंतर अभ्यासक्रम काय राहणार आहे तुमचा anm करिता, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफचा अभ्यासक्रम पेपर पॅटर्न कसा असणार आहे तर या ठिकाणी मराठी 10 प्रश्न, इंग्लिशचे 10 प्रश्न असणार आहेत, सामान्य ज्ञानचे 10 प्रश्न. सामान्य ज्ञानमध्ये इतिहास आहे, महाराष्ट्र भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, भारतीय राज्यघटना, चालू घडामोडी, प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलच्या, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र या सर्व बाबींचा, सर्व विषयांचा सामान्य ज्ञानमध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे 10 प्रश्न 20 गुण आणि तांत्रिक घटक तुमचा 60 प्रश्न असणार आहेत 120 गुणांकरिता. असा एकंदरीत नॉन टेक्निकल 40 आणि टेक्निकल 60, टोटल 100 प्रश्न, 200 गुण तुम्हाला असणार आहेत आणि वेळ 2 तासाचा राहणार आहे. तर या ठिकाणी ही एक्झाम जी आहे TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा जाहिरात आल्यानंतर 3 महिन्यानंतर ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. 1000 रुपये ओपन करिता आणि कॅटेगरी करिता 900 रुपये फी राहणार आहे. तर हे तुम्हाला वयोमर्यादा सांगितलेली आहे, अभ्यासक्रम सांगितलाय, anm चा कोणता आहे, त्यानंतर जाहिरात कधी येणार आहे ते पण सांगितलेलं आहे, कोणते पदाकरिता आहे, तुमची शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, अनुभव राहणार आहे किंवा नाही, या बाबी पण तुम्हाला या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत. तर आपल्याला त्यानंतर OOAcademy मध्ये स्पेशल ANM GNM batch 2025 तांत्रिक विषयासहित नवीन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये ऑनलाईन बॅचेस असणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तुम्हाला जर रेग्युलर बॅच जॉईन करायची असेल किंवा एक पर्सनल गायडन्सची बॅच आहे, स्पेशल मेंटरशिप बॅच आहे, या ठिकाणी आपण आठवड्यामध्ये 3 विषयाचे टॉपिक वाईज 4-4 टॉपिक वरती प्रश्न घेत असतो. तर प्रश्नाचं विश्लेषण दुसऱ्या दिवशी, तर सगळ्या विषयाच्या नोट्स, प्रिंटेड नोट्स तुम्हाला मेंटरशिप बॅचमध्ये फ्रीमध्ये दिल्या जाणार आहेत. त्यानंतर दर 8 दिवसामध्ये तुमची झूम मीटिंग, 15 दिवसामध्ये 2 झूम मीटिंग असणार आहेत. तुम्हाला प्रॉपरली अभ्यास कसा करायचा आहे, परीक्षाभिमुख सगळं काही शिकवलं जाणार आहे. तर ही बॅच आहे जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे, कारण येणाऱ्या जाहिरातीमध्ये तुम्हाला ANM पदावरती रुजू व्हायचं आहे. सरकारी नोकरीकरिता ही जाहिरात असणार आहे. तर आपल्याला जाता जाता हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि आपली हा व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीपर्यंत पोहोचेल असं तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचे आहे. ओके, ऑल the best सर्वांना. अभ्यासाला लागा. तुम्ही पार्ट टाइम जॉब करत असाल तरी पण किमान दिवसातनं 4 तास अभ्यास तुमचा झाला पाहिजे. Okay, thank you.